साहेब पाटील साहेब काय म्हणाल चर्चा तुम्ही हसून स्वागत केलं सुरुवात हसून झाली पण नंतर थोडस गंभीर वातावरणात ही चर्चा अडकून पडलेली आहे नेमकं कश कोणत्या मुद्द्यावर ही चर्चा अडकलेली नाही नाही हसूनच पहिल्यापासूनच कारण ज्या ज्या वेळेस सरकारनं सांगितलं त्या त्यावेळेस मराठा समाजाने त्यांच्या शब्दाचा सन्मानच केलेला आहे तीन वेळेस या अगोदरही मुख्यमंत्री साहेबाला तीन महिन्याचा वेळ दिला होता त्यावेळेस नितीन करीर साहेबाच्या अध्यक्षतेखाली समिती होती त्यानंतरही चाळीस दिवस दिला आताही दोन महिने दिले चोवीस डिसेंबरपर्यंत समाज म्हणून मुख्यमंत्री साहेबाला आणि दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबाचा शब्द पाळायला मराठा समाज कधी कमी पडलेला नाही आता त्यांनीच ठरवलेले शब्द आहेत आणि त्यांनीच त्यांचे घ्यावेत एवढीच आमची अपेक्षा याच्या पुढं काय नाही पण त्यांचं म्हणणं असं आहे की चर्चा जरी निष्फळ झाली तर बोलणी संवादातूनच चर्चा सुटत असते चोवीस तारखेपर्यंत वेळ आहे तुम्ही चर्चेला पुन्हा तयार सगळ्या गोष्टी चर्चेचा तर मी त्यांना बोलताना सांगितलं ना चर्चा चोवीस डिसेंबर पर्यंत बंद होण्याचं कारणच नाही कारण चोवीस डिसेंबर पर्यंत जर सरकारला शब्द दिलाय तर मराठा समाज शब्द कधीच फिरविणार नाही चोवीस डिसेंबर पर्यंत त्यांना वेळ दिलाय त्यांचे शब्द आहेत त्यांनी ते मध्ये घ्यावेत एवढीच मराठा समाजाची विनंती आहे त्यांना बाकी दुसरं काहीच नाही संभ्रम कुणाचा आहे सरकारचा शब्दावर नाही नाही माझं असण्याचं काय कारण आहे शब्द त्यांचे तज्ज्ञ आहेत त्यांचे सगळे बांधव इथं आहेत यांच्यासमोर चर्चा ठरली हेच व्यासपीठ आहे हेच जागा आहे हेच राज्य आहे त्यांचं आहे जनता पण त्यांची जे पालकत्व राज्याचं त्यांच्याकडेच आम्हाला कशामुळे का खोट्यात काढतील ती थे। लिहिलेलंच त्यांनी आणि आम्ही फक्त शब्दावरती ठामेल आम्ही कधी सन्मान केला नाही त्यांचं कौतुक कधी केलं नाही काल विधानमंडळावरती ते पटलावरती ठेवलं थे, गेलं आम्ही ऐकलं त्याच वेळेस सन्मान केला मुख्यमंत्र्यांचं दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा सन्मान केला मराठा समाजानं कारण आमचं मोठं मन करण्याचं कारण पण तसंच आहे की त्यांनी निर्णय घेतलायच ना फक्त घोषणा मोठी झाली त्यांनी एखादं आहे मोठं त्याला दरवाजाही मोठा दिला पण कडी दिला नाही मग ते पहिलं मोकळंच होतं घर ना आता मोकळंच आहे कुणी येण कुणी जाय त्या कडी देणं आवश्यक होतं म्हणजे पाचार नको आहे आमचं तेवढंच म्हणणं होतं की स्पष्टता करा बस आणि आहे ते शब्द मध्ये घ्या यापेक्षा काही विनंती नाही आणि मला वाटतंय शंभर टक्के यातून मार्ग निघल सरकार म्हणून हे आलेले जे प्रतिनिधी बांधव आहेत माझे साहेब आलेत साहेब आले मामा महाराष्ट्राचे हो मला वाटतं उद्यापासून त्यांनी मार्ग तरी निघाल सगळ्या भाचायचा <laughs> <था। laughs> हो म्हणजे उद्या मला वाटतंय चोवीस पर्यंत शंभर टक्के मार्ग यातून निघल शब्द मध्ये घेतील ही मराठा समाजाला खात्री आहे आणि एक जनता म्हणून सरकारकडं तर राज्याचं पालक होतोय मराठा समाज ह्या महाराष्ट्रातली जनता आहे आणि त्यांचे आहेत म्हणून ते मार्ग काढतील आणि ते शब्द आत घेतील हे आम्हाला खात्री